पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मोराची चिंचोली या गावातील उकिरडे वस्ती येथे मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या आदेशानुसार मलठणच्या मंडलाधिकारी माधुरी बागले, मोराच्या चिंचोलीच्या ग्राम महसूल अधिकारी अनुजा घुगे, ग्राम महसूल सेवक प्रीती नाणेकर, मलठणचे ग्राम महसूल अधिकारी रामदास अरदवाड तसेच शिरूर पोलीस स्टेशनच्या एक महिला व एक पुरुष पोलीस अंमलदार असा संपूर्ण सरकारी फौजफाटा गेला असता पार्वतीबाई बबन उकिरडे तसेच त्यांची दोन्ही मुले व दोन्ही सुना या शेतकऱ्यांनी रस्ता होऊ न दिल्याने तसेच जेसीबीच्या बकेटमध्ये बसून अडथळा निर्माण करत जर रस्ता करायला लागले तर आम्ही अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहन करून घेण्याचा इशारा त्यांनी सर्वांसमोर दिल्याने या कुटुंबियांवर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल शिरूर पोलीस स्टेशन येथे घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी महसूल विभागाने गुन्हा दाखल केलाय. ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय त्यांचे म्हणणे आहे की आमच्यावर अन्याय होतोय, तर ज्या अनेक शेतकऱ्यांचा त्यांनी रस्ता अडवलाय अशा शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जो रस्ता त्यांनी अडवलाय त्या रस्त्याशिवाय आम्हाला दुसरा पर्यायच नाही. त्यामुळे आम्ही अनेक वर्ष शासनाशी भांडत आहोत आणि त्यामुळे तहसीलदारांनी स्वतः इथे येऊन पाहणी करत या रस्त्यातील अडथळा दूर करण्याचे आदेश दिले होते. निम्मा रस्ता आम्ही केलाय, मात्र तोंडच अडवल्याने व सरकारी यंत्रणेलाही रस्ता होऊ देत नसल्याने आम्ही शेतकऱ्यांनी आता करायचे तरी काय असा प्रश्न उपस्थित केलाय. यावेळी नेमके काय काय घडले, काय म्हणणे आहे दोन्ही बाजूंचे, याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
हा ठीक आहे. हा, दोनशे एकोणऐंशीचा बांध कुठे माझा? हा तिथून अडथळा काढा. हा वरती लिहिलेलं आहे ना दोनशे एकोणऐंशी. हा बांध.
तुम्ही सरळ सरळ वावर वावराची फाळणी करताय,
हा दोनशे एकोणऐंशीचा बांध माझा आहे ना त्या कोपऱ्यात आहे, तिथून अडथळा काढ द्या, काही प्रॉब्लेम नाही मला.
बरोबर आहे नाही
नाही,
त्यांना घ्या बाजूला,
साहेब?
ऐका ना,
आम्ही त्या
तर जो नियमाने
कागदपत्र लिहिलंय
त्यानुसारच बोलतोय.
बोलतोय, कायद्याने बोलतोय, कायद्याने बोलतोय, मध्ये काही नाही.
ऐका, कागदात लिहिलंय का असं जेसीबीने अडथळा कशाने काढतात अडथळा?
दोनशे एकोणऐंशीचा बांध नकाशा बघा तुम्ही, आणि दोनशे एकोणऐंशीचा बांध माझा तिथे आहे.
ऐका ना, ती दाखवायची संधी तुम्हाला तिथे आहे.
तिथून अडथळा काढण्यात
आम्हाला भांडायचं नाहीये.
त्याच्यात लिपी पण नाही अडथळा
यावा, आम्ही नाही म्हणत नाही. हा
साहेब, आम्हाला माझ्या मी सगळ्यांची वाट लावून टाकीन.
बांध कशाला म्हणतात?
मग
बांध कशाला म्हणतात?
ते नाही ना
बांध
सरळ सरळ धमकी धमकी नाही देत, मग मी करून दाखवेन. अडीच एकर आहे, त्यातलं दहा गुंठे तुम्ही माझं घालवताय का?
नाही नाही एक मिनिट,
म्हणलं तर हे रस्ता आहे आमचा, हा गट कोणता आहे?
याच्यानुसार का नाही वागत मग?
एक मिनिट, मी काय म्हणतो तुम्हाला, जे काय असेल ते
आदेशनुसार करू, बांध करा. मोजणीवाला आहे का इथं? तुम्ही साहेब सांगा. नाही. तुम्ही रस्ता बनवायचा
तुम्ही हे कायद्याने चला. काय तुम्ही अन्याय काय ठरवलं का आमच्या? हा
बांधावर का?
वरनच ते बाजूला सगळे अर्जदार आहे, सगळेच अर्जदार आहे.
टाकायला लाठी त्यांच्या
होऊ दे ना.
जात नाही ना स्वतःचा, आमचा जात आहे म्हणून जायचं आहे. काय अजिबात मध्ये तोंड नाही घालायचं. काय आहे का तिथं?
हे आहे का थोबाडा घालायला मध्ये?
हा?
आता मॅडम आता मध्ये बोलायला चालतं का त्यांनी? हा?
बोलू नको आमच्यामध्ये, तुला प्रेमाने सांगतोय मी.
अजिबात मला गरजच नाही बोलायची. मी साहेब आणि मी बोलतो.
हा, तुला वाटत असेल हा
नाही नाही, ते तुमचा तुमचा गोंधळ झाला, मला काय घेणं नाही.
मग गोंधळ घालायचा ना मध्ये बोलायचं नाही रस्त्यामध्ये. माझ्या आईला फसवलंय ना, दाखव आता लेखी. आता दहा गुंठ नाही, आता वीस गुंठ यांच्या नाव करतो मी. दाखवली की यांच्याकडून लिखित आहे मला आता.
आज तुमच्या इथं तहसीलदारांच्या ऑर्डरप्रमाणे सर्कल मॅडम, तलाठी, पोलीस बंदोबस्त या ठिकाणी सगळे आले होते. अं, काय नेमकं काय प्रकार झाला आणि मु- तुमचा स- रस्ता खुला खुला करून दिलाय का?
आम्हाला आदेशाप्रमाणे आम्ही रस्ता मागवतो. त्यांनी पारुबाई बबन उकिरडे, तुकाराम बबन उकिरडे आणि सोमा बाबा, सोमाच ना, किसन कि किसन बबन उकिरडे यांनी जे सी बीला पुढं आडवे उभे राहिले, अडथळा निर्माण केला. आम्हाला काही रस्ता मिळाला नाही, म्हणजे रस्ता खुला होऊन काही मिळाला नाही. आणि आम्हाला रस्त्याची इतकी अत्यंत गरज आहे. आज पाच वर्ष झाले आम्ही रस्त्यासाठी झगडतोय, वैताग आलाय, फार हे झाले.
मी महादेव उकिरडे दोन हजार एकवीस साली केस टाकली शि शिरूर तहसीलमध्ये. त्यानंतर दोन हजार तेवीसला निकाल लागला आणि सर्व स्थळपाणी झाल्यानंतर प्रतिवादीने अपील केले. अपील केल्यानंतर पुढं प्रांत मॅडमने ऑर्डर दिली स्टे हटवण्यात यावं म्हणून. प्रांत मॅडमने स्टे हटवला आणि आज रस्ता खुला करण्यासाठी पोलीस निरीक्षक सर्व आलेले होते, तरी प प्रतिवादींनी अडथळा निर्माण करून रस्ता खुला करून दिला नाही.
त्या ठिकाणी सर्कल मॅडम आल्या होत्या तुमच्या चिंचोली गावामध्ये. तुमचं नाव सांगा आणि हरकत का घेतली तुम्ही याच्यामध्ये? तहसीलदारांचं ऑर्डर होती की रस्ता खुला करून द्यायचा, नेमकी काय अडचण आहे लोकांना समजू द्या.
हम्म. सर, माझं नाव सोमनाथ बबन उकिरडे. मी अ, राहणार मोरा चिंचोली. माझी हरकत ही आहे की माझं दोनशे एकोणऐंशीचा सरकारी मोजणी ही नाही झालेली. सरकारी मोजणी व्हावा आणि बांध फिक्स व्हावा. आणि दुसरी गोष्ट अशी की माझ्या खरेदी खतामध्ये दक्षिण दिशेने रस्ता आहे, तर दक्षिण दिशेने रस्ता आहे तर तो रस्ता ते ते हो हो जो मी कोपरा दाखवत होतो त्या दिशेने रस्ता आहे, तिथून आम्ही रस्ता द्यायला तयार आहे.
दक्षिण म्हणजे ते ते कोपरा.
तिथून तो सर्वे नंबर बांध बी आहे. तिथून सरळ जे खाली गेले, रस्ता करून जर खाली गेले तर त्यांनी जिथं मागणी केलेली दोनशे एक्कावन्न, दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न, दोनशे चोपन्न ह्या गटामध्ये ते पोचले जातात. त्यामुळे यांना मधून माझ्या जमिनीचा तुकडा पाडून रस्त्याची गरज काय आहे?
बरं, या ठिकाणी सोयीने सगळ्यांच्या जमीन जाऊन रस्ता होणार नाहीत का सगळे?
नाही. हे माझं म्हणणं असं आहे की ना की ज माझ्या जमिनीचा तुकडा पाडून का रस्ता करताय तुम्ही? दोनशे एकोणऐंशीच्या बांधाने आहे ना, तर बांधाला माझ्या खरेदी खतामध्ये आहे ना रस्ता, तिथून मी द्यायला तयार आहे. तिथून दोनशे एकोणऐंशीच्या बांधाने सर्वे नंबर बांध आहे, तिथून सरळ जर खाली गेले तर हे त्यांच्या जिथं त्यांनी अर्जदार आहेत अहिल्याबाई मारुती उकिरडे दोनशे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न ह्या गटामध्ये पोहोचले जातात ते.
ठीक आहे, आता तुम्ही त्याच्यावर सही केली नाही पण
नाही, त्यामुळं आमची हरकत आहे.
आता मोरा चिंचोली या ठिकाणी तुम्ही मोजणीसाठी या- म्हणजे रस्ता खुला करून देण्यासाठी आला होता, आदेश होते तहसीलदारांचे. नेमकं अ, स्थानिकांचं म्हणणं काय होतं आणि काय आता कारवाई झाली काय?
माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशान्वये आम्ही चिंचोली येथे गट नंबर दोनशे एकोणऐंशीमध्ये उपस्थित राहिलो. सदरचा अडथळा दूर करण्यासाठी आम्ही अ, कारवाईसाठी अ, व ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील आणि ते आ- आरदवाड भाऊसाहेब कोतवाल यांच्या समेत उपस्थित राहिलो. परंतु पोलीस बंदोबस्त होता, परंतु यांनी अ, अडथळा निर्माण केल्यामुळे सदरचा रस्ता आम्हाला आज खुला करता नाही आला.